जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जे प्रचंड निदर्शनं करण्यात आले, याचं कारण असं आहे की लिंबे वडगाव मंठा तालुक्यातील अ, जे काही पाटोदा साठवण तलाव आहे, यामुळं त्या ठिकाणी बाधित झालेला आहे. आणि या गावामध्ये जी काही झोपडपट्टी आहे, या झोपडपट्टीमध्ये जे काही लाभार्थी आहेत, जे मूळ आहेत की त्यांना त्या ठिकाणी वंचित ठेवण्यात आलेलं आहे आणि जे बोगस आहेत त्या बोगस लाभार्थ्यांना या ठिकाणी जे काही कार्यकारी अभियंता देशमुख आहेत आणि गावातील जे काही ग्रामसेवक आणि ग्रामपंचायत आहे यांनी अ, जाणीवपूर्वक या ठिकाणी अ, म्हणजे प्रचंड अशी अनियमितता, बोगस या ठिकाणी लाभार्थ्यांची निवड केलेली आहे. आणि या बोगस लाभार्थ्यांच्या निवड केल्यामुळं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही या निदर्शनाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की जालना जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीच्या नावानं जे काही अनुदान घोटाळा झालेला आहे, त्यानंतर जे काही धनगर समाजाच्या शाळेच्या माध्यमातून देखील फार मोठा घोटाळा झालेला आहे, त्यानंतर मंठा तालुक्यातील लिंबे वडगावचा हा जो काही भूसंपादनाचा घोटाळा आहे, हा अतिशय मोठा घोटाळा आहे. ही बाब आम्ही जिल्हाधिकारी मॅडम यांना लक्षात आणून दिलेली आहे आणि त्यांनी देखील आम्हाला अतिशय चांगला प्रतिसाद दिलेला आहे. उद्याची उद्याच कार्यकारी अभियंत्यांना अ, त्या गावामध्ये पाठवणार आहेत, त्यांच्या पद्धतीनं ते अहवाल प्राप्त करून घेणार आहेत. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मागणी आमची अशी राहणार आहे की या प्रकरणामध्ये दोषी जे अधिकारी आहेत, मग ते कार्यकारी अभियंता देशमुख असो किंवा जिल्हा स्तरावरील गाव पातळीवरील ग्रामपंचायत असो, यांच्या सगळ्यांच्या निलंबनाची आणि यांच्यावर बोगस लाभार्थी असं गुन्हा दाखल करण्याची आमची या ठिकाणी मागणी आहे.